राज्यात अधिवेशनाच्या वेळी नेहमीच वादंग हे होतच असतात, पण अधिवेशनाचा हा दुसरा दिवस एका मोठ्या राजकीय वादळाचा साक्षीदार ठरला. शेतकऱ्यांच्या अपमानाच्या मुद्द्यावरून विरोधकांनी विधानसभेत जोरदार गोंधळ घातला आणि या गदारोळाचा केंद्रबिंदू ठरले काँग्रेसचे आमदार आणि माजी विधानसभा अध्यक्ष nana patole. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांच्या शेतकऱ्यांबाबतच्या कथित अपमानकारक विधानांच्या निषेधार्थ पटोलेंनी सभागृहात आक्रमक भूमिका घेतली. परिणामी त्यांना दिवसभरासाठी निलंबित करण्यात आलं. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गेल्या काही दिवसांपासून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेली विधाने राज्यभरात चर्चेचा विषय ठरत होती. विरोधकांचा आरोप होता की या दोन्ही नेत्यांनी शेतकऱ्यांचा सातत्याने अवमान केला आहे. त्याचाच धागा पकडत nana patole यांनी पावसाळी अधिवेशनात आवाज उठवला. सभागृहात बोलताना त्यांनी स्पष्ट शब्दांत आक्षेप घेतला की बबनराव लोणीकर व कृषीमंत्री माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांचा सातत्याने अपमान करत आहेत. हा अपमान अन्नदाता सहन करणार नाही. मुख्यमंत्र्यांनी सभागृहात माफी मागितली पाहिजे. मोदी तुमचा बाप असेल पण शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही. या विधानामुळे वातावरण क्षणात पेटलं. nana patole यांच्या या वाक्यावर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आक्षेप घेतला आणि त्यांना असंसदीय शब्दांचा वापर टाळण्याची समज दिली. मात्र या सूचनेनंतर nana patole अधिकच आक्रमक झाले आणि थेट अध्यक्षांच्या खुर्चीजवळ जाऊन बोलू लागले. अध्यक्षांच्या म्हणण्यानुसार अशा प्रकारे थेट अध्यक्षांवर धावून जाणं ही सभागृहातील एक अपमानास्पद घटना होती, जी प्रथमच पाहायला मिळाली. या वादात मुख्यमंत्र्यांनीही हस्तक्षेप करत सांगितलं की भावना व्यक्त करणं वेगळं, पण अध्यक्षांवर धावून जाणं हे सभागृहाच्या प्रतिष्ठेला धक्का देणं आहे. nana patole हे स्वतः माजी अध्यक्ष आहेत, त्यांनी असं वागणं योग्य नव्हतं. या सगळ्या गोंधळानंतर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नाना पटोलेंच्या दिवसभराच्या निलंबनाची घोषणा केली. यावर विरोधकांचा संताप अनावर झाला आणि पुन्हा एकदा सभागृहात माफी मागा, शेतकऱ्यांची माफी मागा अशा घोषणा सुरू झाल्या. विरोधकांचा आरोप होता की शेतकऱ्यांच्या हक्कासाठी बोलणाऱ्याला शिक्षा दिली जात आहे आणि ही लोकशाहीसाठी धोक्याची बाब आहे. नाना पटोलेंच्या निलंबनाच्या निषेधार्थ विरोधकांनी एक दिवसासाठी विधानसभेच्या कामकाजावर बहिष्कार टाकला. शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी जोरदार प्रतिक्रिया देताना म्हटलं, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणाऱ्याला निलंबित केलं जात आहे. सरकार शेतकऱ्यांचं नसून निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने आलेलं आहे. हा लोकशाहीसाठी भयानक पायंडा आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सत्ताधारी बाकांवरून मात्र वेगळी बाजू मांडण्यात आली. फडणवीसांनी स्पष्ट केलं की विरोधकांना आक्रोश समजण्यासारखा असला तरी तो सभागृहातील नियमांच्या मर्यादेतच असावा लागतो. अध्यक्षांवर धावून जाणं, असंसदीय भाषेचा वापर करणं या गोष्टी माफ करता येणार नाहीत. त्यामुळे निलंबनाचा निर्णय योग्यच असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील नाना पटोले यांच्यावर टोला लगावलाय. ते काय म्हणाले ते पाहूया.
खरं म्हणजे नाना पटोले हे स्वतः अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यांना सगळं नियम कामकाज माहीत आहे आणि विधानसभेच्या सभागृहाची जी काही गरिमा आहे, पावित्र्य आहे, हे राखलं पाहिजे हे त्यांना माहीत आहे. पण मला वाटतं का अगतिक झाले आज माहीत नाही. ते म्हणजे अगदी डायरेक्ट अध्यक्षांच्याच आसनाकडे गेले आणि त्यांनी ते राजदंड देखील उचलण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे नानांकडून अशी या कृतीची अपेक्षा नव्हती. मला वाटतं काही बरेच दिवस त्यांना काँग्रेसमध्ये देखील काही दिल्लीमध्ये काही त्यांची चर्चा नावाची कुठे दिसत नव्हती, म्हणून काहीतरी नावाची चर्चा झाली पाहिजे आणि पुन्हा चर्चेत आणि प्रकाशात यायला पाहिजे म्हणून हा त्यांचा प्रयत्न आहे का? पण त्यासाठी देखील मोदीजींचंच नाव घ्यावं लागतं, कारण बाप बापही होत आहे. आणि म्हणून मी एकच सांगेन की विधानसभे में विधानसभे में जनता ने दिए उनको झटके और काँग्रेस सोलह पे लटके.
एकनाथ शिंदेंना असं वाटतंय की नाना पटोले हे फ्रेममध्ये येण्यासाठी सर्व काही करू पाहतायत. आता खरं काय आणि खोटं काय हे स्वतः नाना पटोले यांनाच माहिती. पण या संपूर्ण घटनेतून जे स्पष्ट होतंय ते म्हणजे विधानसभेत आता शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून वातावरण अधिकच तापणार आहे. नाना पटोले यांचं निलंबन ही एक राजकीय ठिणगी ठरली असून त्यातून विरोधक सत्ताधाऱ्यांना लक्ष्य करण्यासाठी नव्याने आक्रमक होणार हे नक्की. राजकीय चर्चेचा विषय ठरलेलं हे निलंबन केवळ एक दिवसापुरतं असलं तरी शेतकरी, सरकार, विरोधक या त्रिकोणात आगामी काही दिवस लपलेलेच राहील. राजकारणात शब्दांचा वजनापेक्षा वापर महत्त्वाचा असतो. सभागृह हे संवादाचं आणि मार्गदर्शनाचं व्यासपीठ आहे, संघर्षाचं नाही. सत्ताधारी आणि विरोधक यांचे एकच उद्दिष्ट हवं, जनतेचं कल्याण. पण जेव्हा या उद्दिष्टांवर राजकीय प्रतिष्ठेचा गुलामा चढतो तेव्हा सर्वसामान्यांचा आवाज दाबला जातो. नाना पटोले यांच्या आंदोलनाची खरी जाणीव शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या मला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.